Saat suara Kongres, suara Partai Jenderal Sareksha, antusiasmenya Marthesha, ada व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व सन्मान्य अतिथी सगळ्यांचे नाव बसलो तर तो वेळ जाईल सगळ्यांची मी माफी मागतो या ठिकाणी चार चार सगळीजण इथं शोधत न बोलल्यावरती मांडी घालून बसलाय सगळ्यांचे पाय फुटताय मी समाधीला साक्षीला ठेवून आपलं सगळे जर या ठिकाणी हो जमलेलं या महिन्यात अशा अनेक योग आहेत मी अकरा तारखेला राजीनामा दिला ज्यांनी या देशामध्ये समाजाची सुधारण्याची क्रांती घडवली त्या दिवशी महात्मा फुलेंची यांची जयंती होती आज निर्णय करतोय मी मोहिते पाटील कुटुंब निर्णय करते आपण सगळेजण तुम्ही दादांवर प्रेम करणारे सर्व कार्यक्रम आज निर्णय करतो आणि योगायोग बाबा ज्यांनी आपल्याला देशात उच्च भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जे त्यांना विश्वासात घेतल्याशिवाय के निर्णय केलेला नाही साहेब पहिल्यांदा शेकाप मधून काँग्रेसमध्ये जात असताना सगळ्यांना विचारात घेतलं या शोरत्न म्हणल्यावरच विचारात घेतलं आणि मग प्रवेश केला तीच परंपरा आता दोन हजार एकोणीस साली तुम्हाला सगळ्यांना विचारून निर्णय घेतला आणि आज सुद्धा मोहिते पाटील परिवार तुम्हाला विचारल्याशिवाय कोणता निर्णय घेणार आदेश दिला की दुसऱ्या दिवशी मोठीदारांनी आपल्याला सगळ्यांना सांगितले आपल्याला काम करायचे तुम्ही काही प्रश्न विचारला नाही आणि आपण एका उमेदवाराला रणजित राबांनी एक तर घोषणा केली याच स्वरच्या याच ठिकाणी आणि आपण एक लाख सोळा हजार मताने निवडून त्याच्या पाठोपाठ कधी नव्हे ते सोलापूर जिल्हा परिषदेमध्ये आपले जिल्हा परिषदचे माशिरा तालुक्यातले आठ सदस्य कोणतंही पद न घेता भारतीय जनता पार्टीला आपण पहिल्यांदा झेडपीच्या स्थापनेपासून पहिल्यांदा सत्ता कायदेशीर कारवाईला पुढे गेले तिची इतिहासात नोंद झाली मालशिरसला आपण आमदार दिला पंढरपूर मेंड्यात सुद्धा अदरणीय दादाना मांडणाऱ्या कार्यकर्त्यांनी पोटनिवडणुकीत आमदार निवडून दिला पक्षाने जे जे कार्यक्रम सांगितले ते ते कार्यक्रम आपण सगळ्यांनी राबवतो हे सगळं करत असताना मला आवर्जून सांगायचं आहे खासदार असताना खासदार नेते काय असतो हे प्रत्येक गावाला ओळख इथं जमलेल्या सगळ्यांनी सांगा तुमच्या गावात एक नाही काम करेल दादांचं विरोधी पक्षात राहून त्या विभागाच्या मंत्र्यांकडून कसं काम करून घ्यायचं हे मोठे दादांनी गडकरी साहेबांकडून करून दाखवलं आज दोन्ही पालखी मार साताऱ्यावरून जाणारा पंढरपूरला रस्ता साताऱ्यावरून जाणारा ला लातूरचा रस्ता हे सगळे सीमेट रस्ते पालखी मार्ग नॅशनल मार्ग उन्हाच्या काळात मंजूर झाले <laughs> मोठे दादा जेव्हा खासदार होते गडकरी साहेबांना पत्र लिहिलं आज सहसा पत्र त्याच्यानंतर दादासाहेबांनी सत्तर वर्षांच्या जयंतीला छत्रक महोत्सवी जयंतीला विजय सिंह मुख्यपाटी क्रीडा संस्थेवरती आदरणीय रंजेदादांनी ब्रिटिश काळापासून प्रलंबित असलेली लोहर पंढरपूर रेल्वेची मागणी केली राज्यसभेचे खासदार होते राज्यसभेमध्ये राज्यसभेच्या कामकाजात ममता बॅनर्जी त्या काळच्या रेल्वे मंत्री होत्या त्यावेळेस त्यानंतर केला केला आणि योगायोगांनी त्यावेळेस सत्तार मरसिंगच्या जयंतीला आचारसंहिता लावू लागली म्हणून सुरेश प्रभू साहेबांनी त्यावेळेस घोषणा केली नाही परंतु त्या भाषणात सांगितलं त्यांनी की आम्ही ह्याचा नक्कीच आणि बजेट होत नंतर आणि बजेट मध्ये शेवटचा रेल्वे बजेट त्यानंतर एकंदरीत बजेट सुरू झालं केंद्रामध्ये त्या बजेट मध्ये सुरेश प्रभू साहेबांनी एक हजार कोटीची तरतूद केली आणि शंभर कोटीची टोकन आवड दिली आज एक महाशय आपल्या मतदार मतदारसंघात सेवी बोलत सुटलाय हो मी वर्षाला एक लाख कोटी आणले तासाला वर्षाला एक लाख कोटी आणले तासाला हजार कोटी आणले असं बोलत दिसले का बाबा तुम्हाला कुठं आधी त्या आहे तिकडं दिसले कोणाला ह्याला काय काम करायची मी सुद्धा माहिती रणजीदारांनी मला सांगितलं अरे पहाया आपण लोकांसाठी आणि वळेस्कर माणसांसाठी एक स्कीम आहे ती रापोली म्हणजे आपल्या मतदारसंघात ती राबोली पण मी प्रत्येक तालुक्यात गेलो प्रत्येक तालुक्यात जाऊन आपल्याला ना तपास नाही केलं तरी प्रश्न तुमच्याच कार्यालयात केले साहेब सगळं गेलं केंद्राचं चांगलं सामान आलं माहेश्वर तालुक्यात पहिलं वाटप झालं चांगलं नंतर ह्या महाशयाने सीओ ला फोन लावला बिडिओ फोन लावला प्रत्येक सामान अजून सुद्धा सगळं पडू नये त्या आपण लोकांना कसलच साहित्य जाऊन दिलं त्या स्थानिक आमदारांनी आता सगळे विरोधी आमदार आहेत त्या सगळ्या आमदारांनी सांगितलं की एक सुद्धा साहित्य वाटायचं नाही साहित्य वाटायचं झालं तर आमच्या हस्ते वाटायचं सगळ्या चुकीने त्या सगळ्या अधिकाऱ्यांना फोन लावला आमच्या हस्ते नाही झालं चालेल कोणासाठी आले ते पोर परिणासाठी आले ते द्या अजून बरे मार करत नाही बोरांना आणि एक लाख कुठे कुठे गेले मला हे समजत नाही आरणीय दादासाहेबांनी निरा देवघरच धरण जेव्हा मंजुरी करायची ऐंशीच्या राजकारणावर निले सरांसमोर एस टीचा इश्यू केला आणि ते धन मंजूर करून गेले नंतरच्या काळात रामराज त्यांनी आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की विदर्भाचा जेव्हा अनुशेष निघाला तेव्हा पश्चिम महाराष्ट्रातल्या सगळ्या शिवकांवरती राज्यपालांनी बंदी घेतली आता तिकडचा अनुशेष दूर झाला दूर झाल्यानंतर पश्चिम महाराष्ट्रातली काम चालू झाली त्या बैठकीला घेऊन जायचं रणजी दलांना त्या बैठकीला घेऊन जायचं इथला आमदार घेऊन जायचा तर गेले नाही तेव्हा अजित दलाची राष्ट्रवादी अजून पक्षात आलेली होती ह्याच्या त्याच्या आधी निराजवचं काम महाविकास आघाडी सरकार असताना तुम्ही सगळं पाहिजे तयार करून ठेवल्या होत्या त्यांनी फक्त कुठं टाकल्याचं काम केलं आणि सांगतो पाणी लाभ करता पाणी कुठं दिसलं दिसलं तरी पावलं कृष्णाभीमाकरण दादा जिवाळ्याचा विषय सहा जिल्ह्या आणि एकतीस तालुक्यासाठी योजना त्याला तर ज्यांनी चेष्टा केली त्या लोकांना घेऊन पैठ केला आता काय कृष्णाभिमा स्तरीकरणच्या ऐवजी कृष्णा विमा फड डायव्हर्शन असं नवीन नाव आहे प्रत्येक गोष्टीत दिशाभूल करायची नमकी आणि केवळ केवळ आहे आणि मी फिरत राहिलो सगळ्या मतदारसंघामध्ये तेरा मार्च काय करताच्या आसपास उमेदवारी घरी गोष्ट काय गरज नाही पक्ष परंतु माळश्वर तालुक्यातल्या जनतेने तसच माडा लोकसभा मतदारसंघातले जे करते आमच्या आजोबापासून आतापर्यंत जे प्रेम करताय तर प्रत्येकाने मोठ्या दादांना बाळादादांना घटकाय सुरू केलं महिला आमच्या गावात काढून देणार म्हणून बाळादार सांगितले सगळ्यांनी मोठ्या दादांनी सांगितलं जा प्रत्येक गावाचा लोक काय म्हणते ते ऐकून घ्या साहेब मी प्रत्येक गावात गेलो आमच्या आजोबांपासून सरकार वर्षी बसून दादा दादा यांनी प्रत्येक गावात आपापली पद असताना काय काय दिलं त्याची उजळणी करून दिली हे केलं ते केलं बऱ्याच बाबतीने उजली ज्या बाबतीत बोलली त्याच्यावर बोलले पुन्हा मी त्याच्यावर बोलत परंतु सगळ्यांनी जी आठवण करून दिली एका गावात मला तरुण पवारांनी सांगितलं उभा राहणार सा असल तर गावात यायच <laughs> नाही तरी यायच नाही असं काय बसताना जागा घ्यायचं अन्न पण सांगा जाईल तो असाच पडता सुरू मी सगळं तोच मोठे दादा नाही सगळे सांगतो तो कुटुंबात नाही सगळे जिल्ह सांगतो वारसा सगळे वेदना सांगायला सुरू केली मार्गदारांनी सांगितलं सांगितलं शेतकऱ्यांचे काय सांगायला सुरू केलं पाण्याची परिस्थिती काय हे सांगायला एवढ्या वेदना शेतकऱ्यांच्या ऐकायला मिळाल्या मग त्या दिवशी ठरवलं की आता माझ्यासाठी नाही ऑल आहे जसं महाराष्ट्र मी सांगितलं त्या गावात की कारभारी घरचा चांगला वाप कारनेट असले ग्रेटचा या सोलापूर जिल्ह्यातील आणि माळा लोकसभा मतदारसंघातील लोकांना चांगला कारभारी करायचा आणि चांगला कारभार करण्याच्या दृष्टिकोनातून सरकार वर्षी पण शिकवण दिली आणि मोठ्या दलांनी पण दिलेली आम्हाला तिची कामं कशी करायची आणि वेळ कसा द्यायचा しかさね。 दादांच्या सांगण्यावरून इथं जेवढी बसलीत ना त्या सगळ्या एका रात्रीत तुला आमदार <प्राथ> केला आणि तुला एका रात्रीत सकाळ आदरणीय मोठे मोठी झाला त्यांच्या विचार त्यांच्या संस्कारात एवढा सुद्धा तळा जाऊन देणार नाही एवढं सांग मग घ्यायची नंतर एक